नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत दुर्मिळ आकाशीय घटनेबद्दल बोलणार आहोत. पूर्ण चंद्रग्रहण म्हणजेच चंद्रग्रहण. हे ग्रहण कुंभ राशीत आणि पूर्वाभाद्रपद नक्षत्रात होत आहे. जेव्हा ग्रहणाचा प्रभाव पूर्णपणे दिसतो तेव्हा चंद्र लालसर रंगाचा झळकतो आणि या अद्भुत दृश्याला जगभरात BloodMoon म्हणून ओळखले जाते. ही घटना खगोलशास्त्रीयदृष्ट्या अत्यंत दुर्मिळ आणि प्रभावी मानली जाते. ग्रहणाची वेळ ९:५८ PM रात्री, ७ सप्टेंबर. पूर्ण भाग म्हणजेच टोटॅलिटी 11 वाजता रात्री ते 12:22 AM, ८ सप्टेंबर. शेवट म्हणजे 1:26 AM, ८ सप्टेंबर. 11 वाजता रात्री ते 12:22 AM, ८ सप्टेंबर. शेवट म्हणजे 1:26 AM, ८ सप्टेंबर. या ग्रहणाचा कालावधी एकूण 3 तास 28 मिनिटांचा असेल, ज्यामध्ये पूर्ण चंद्रग्रहणाचा टप्पा तब्बल 82 मिनिटे चालणार आहे. ग्रहणाचा ज्योतिषीय प्रभाव. या चंद्रग्रहणामुळे काही राशींवर अत्यंत सकारात्मक परिणाम दिसणार आहेत, तर काही राशींनी सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. शुभ राशी कर्क, सिंह, वृश्चिक. आर्थिक समृद्धीची चिन्हे दिसतील. करिअरमध्ये नवीन संधी आणि लाभ मिळू शकतो. घरगुती वातावरण आनंदी आणि समाधानकारक राहील. आव्हानात्मक राशी वृषभ, तूळ, कुंभ. आरोग्य, नातेसंबंध किंवा आर्थिक निर्णयांमध्ये अडथळे येऊ शकतात. या काळात संयम, शांतता आणि सजगता ठेवणे गरजेचे आहे. मित्रांनो, चंद्रग्रहण हा निसर्गाचा अद्भुत सोहळा आहे. काही राशींसाठी हा प्रगती आणि आनंद घेऊन येईल, तर काही राशींसाठी संयमाची कसोटी ठरेल. ग्रहणाला घाबरण्यापेक्षा त्यातून शिकण्यासारखं काय आहे ते समजून घेणं अधिक महत्त्वाचे आहे.